Hello, good morning. तर सर्वांना शारदीय नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर गेले आठ ते दहा दिवस सगळेजण अगदी घरातल्या कामांमध्ये बिझी असतील, म्हणजेच की दसरा काढणे, साफसफाई, गोधड्या धुणे, भांडी घासणे. तर महिलांच्या मागंही गडबड चालूच असते. त्याचबरोबर शेतात जाऊन वावरी आणणे, तर हे सगळी कामे त्यांना बघावी लागतात. तर आपला नवरात्र आज आलेला आहे. पावसाळा संपत आलेला असतो, शेतातील पिके तयार झालेले असतात आणि काही तयार होत आलेले असतात. अशा नैसर्गिक वातावरणात नवरात्राच्या पहिल्या दिवशी ही घटाची स्थापना होते. देव्हाऱ्यात अखंड नंदादीप, दररोज झेंडूच्या फुलांची माळ किंवा तिळाच्या फुलांची माळ किंवा अजून वेगवेगळ्या कलरच्या फुलांची माळ, देवीपुढे सप्तशतीचा पाठ, अशा प्रकारे शारदीय नवरात्रीला व्रत केले जाते. कोणतेही नवरात्र हे साधारणपणे नऊ दिवसाचे असतात, पण तिथीचा क्षय जर झाला तर ते आठ दिवसांचे असते किंवा वृद्धी झाली तर दहा दिवसांचे असतात. तर प्रत्येक दिवसाचे मी तुम्हाला महत्त्व सांगणार आहे. दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी हा सण आहे. यावेळी वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. हे नऊ दिवस देवी दुर्गा आणि तिच्या नऊ अवतारांना नवदुर्गाला समर्पित आहेत. प्रत्येक दिवस देवीच्या अवताराशी संबंधित आहे. शैलपुत्री दिवस पहिला म्हणजेच प्रतिपदा म्हणून ओळखला जाणारा हा दिवस शैलपुत्री या पार्वतीच्या अवताराशी संबंधित आहे. या रूपातच दुर्गा शिवाची पत्नी म्हणून पूजली जाते. ही देवी उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळ घेऊन बैल नंदीवर स्वार होत असल्याचे चित्रित केले आहे. शैलपुत्री हा महाकालीचा प्रत्यक्ष अवतार मानला जातो. ही देवी सतीचा म्हणजे शिवाची पहिली पत्नी, जी नंतर पार्वती म्हणून पूर्वजन्म घेते, पूर्वजन्मी मानली जाते आणि तिला हेमावती म्हणून देखील ओळखले जाते. ब्रह्मचारिणी दिवस दुसरा द्वितीयेला पार्वतीचा आणखी एक अवतार असलेल्या ब्रह्मचारीची पूजा केली जाते. या रूपात पार्वती योगिनी बनली होती. हा तिचा अविवाहित अवतार आहे. ब्रह्मचारिणीची पूजा मुक्ती किंवा मोक्ष तसेच शांती आणि समृद्धीसाठी केली जाते. अनवाणी पायांनी चालणारी आणि हातात जपमाला आणि कमंडला धरणारी ही देवी आनंद आणि शांततेचे प्रतीक आहे. चंद्रघंटा दिवस तिसरा तृतीया चंद्रघंटाच्या पूजेचे स्मरण करते. शिवाशी लग्न केल्यानंतर पार्वतीने तिच्या कपाळाला अर्धचंद्राने म्हणजेच अर्धचंद्र सजवले होते, म्हणून हे नाव आहे. ती सौंदर्याची मूर्ती आहे आणि शौर्याचे प्रतीक आहे. कुष्मांडा दिवस चौथा चतुर्थीला कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. विश्वाची सर्जनशील शक्ती मानली जाणारी कुष्मांडा पृथ्वीवरील वनस्पतीच्या संपत्तीशी संबंधित आहे आणि म्हणूनच तिला आठ हात असून वाघावर बसवलेले दाखवलेले आहे. स्कंदमाता दिवस पाचवा स्कंदमाता ही पंचमी म्हणजेच पाचव्या दिवशी पूजली जाणारी देवी स्कंद किंवा कार्तिकेयाची आई आहे. आईच्या बदलत्या शक्तीचे प्रतीक आहे.
जेव्हा तिचे मूल धोक्याची सामना करते. ती एका भयंकर सिंहावर स्वार होत चार हात असलेली आणि तिच्या बाळाला धरून दाखवलेली आहे. कात्यायनी, दिवस सहावा. कात्यायन ऋषींच्या पोटी जन्मलेली ती दुर्गेचा अवतार आहे. योद्धा देवी म्हणून देखील ओळखली जाणारी कात्यायनी ही देवीच्या सर्वात हिंसक रूपांपैकी एक मानली जाते. या अवतारात कात्यायनी सिंहावर स्वार होते आणि तिला चार हात आहेत. ती पार्वती, महालक्ष्मी, महासरस्वती यांचे रूप आहे. ती षष्टीला म्हणजे सहाव्या दिवशी पूजली जाते. पूर्व भारतात या दिवशी महाषष्ठी साजरी केली जाते आणि शारदीय दुर्गापूजा सुरू होते. कालरात्री, दिवस सातवा. देवी दुर्गेचे सर्वात उग्र रूप मानले जाणारे कालरात्री सप्तमीला पूजनीय आहे. असे मानले जाते की पार्वतीने शुंभ आणि निशुंभ या राक्षसांना मारण्यासाठी तिची फिकट त्वचा काढली होती. देवी लाल रंगाच्या पोशाखात किंवा वाघाच्या कातडीत दिसते आणि तिच्या अग्निमय डोळ्यांमध्ये खूप क्रोध आहे आणि तिची त्वचा काळी पडते. लाल रंग प्रार्थनेचे चित्रण करतो आणि भक्तांना आश्वासन देतो की देवी त्यांना हानीपासून वाचवेल. ती सप्तमीला म्हणजे सातव्या दिवशी पूजली जाते. पूर्व भारतात या दिवशी महासप्तमी साजरी केली जाते आणि शारदीय दुर्गापूजेचे बोधन देखील सुरू होते. आठवा दिवस महागौरी. महागौरी हे बुद्धिमत्ता आणि शांततेचे प्रतीक आहे. असे मानले जाते की जेव्हा कालरात्रीने गंगा नदीत स्नान केले तेव्हा तिचा रंग अधिक उबदार झाला, जो आशावाद दर्शवतो. ती अष्टमीला म्हणजेच आठव्या दिवशी पूजली जाते. पूर्व भारतात त्या दिवशी महाअष्टमी साजरी केली जाते आणि त्याची सुरुवात पुष्पांजली, कुमारी पूजा इत्यादी कार्यक्रमांनी होते. ही अतिशय महत्त्वाची तिथी आहे. हा दिवस चंडीच्या महिषासूर मर्दिनीच्या रूपाचा जन्मदिवस मानला जातो. सिद्धिदात्री नवमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उत्सवाच्या शेवटच्या दिवशी लोक सिद्धिदात्रीची प्रार्थना करतात. कमळावर बसलेल्या या देवीकडे सर्व प्रकारच्या सिद्धी आहेत असे मानले जाते. देवीला चार हात आहेत आणि तिला महालक्ष्मी म्हणून ओळखले जाते. ही भगवान शिवाची पत्नी पार्वती आहे. सिद्धिदात्रीला शिव आणि शक्तीचे अर्धनारीश्वर रूप म्हणून पाहिले जाते. असे मानले जाते की भगवान शिवाच्या शरीराची एक बाजू देवी सिद्धिदात्री आहे, त्यामुळे त्याला अर्धनारीश्वर असे नावाने देखील ओळखले जाते. वैदिक शास्त्रानुसार या देवीची उपासना करून भगवान शिवाने सर्व सिद्धी प्राप्त केल्या आहेत. शुभ नवरात्री.